तुझ्या पाठीशी आहे.
पाठीशी आहे. हो.
स्वामी समर्थाच्या मंदिरात चोर करीत होता चोरी.
हम्म.
स्वामी समर्थाच्या मंदिरात चोर करीत होता चोरी, पण देवाच्या भयाने त्याला सुटली थरथरी.
हं.
पण देवाच्या भयाने त्याला सुटली थरथरी. इतक्यात गूढ आवाज आला, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
क्या बात
क्या बात है, क्या बात है,
एकाने तर मंदिरातच बलात्कार सुरू केला.
क्या बात है. हं, हं.
एकाने तरी मंदिरातच बलात्कार सुरू केला. पाप्याच्या भीतीने त्याला पश्चाताप सुरू झाला.
हं.
तेवढ्यात समर्थ म्हणाले, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
हं. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी.
क्या बात है, क्या बात है,
एका भक्ताने आपली तक्रार केली
हं.
हा.
की पुजाऱ्याने बायको माझी पळून नेली.
क्या बात है.
क्या बात है.
एका भक्ताने स्वामीकडे तक्रार केली की पुजाऱ्याने बायको माझी पळून नेली. समर्थ म्हणाले, नेऊ दे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
हम्म. मी तुझ्या पाठीशी आहे.
शाबास रे पट्ट्या.
हं. हं, हं.
<laughs>
याला म्हणते राखणदार.
हं.
मुलगा मेला, बायको मेली, दुष्काळाने शेती गेली, समर्थाची भक्ती केली तरी वात हात झाली.
हं. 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 हं.
भिवू नको भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हीच ती हाकाटी पुन्हा पुन्हा ऐकू आली.
क्या बात है, क्या बात.
देव पाठीशी काय करतो म्हणून भक्ताने मागे वळून पाहिले.
हं.
हाँ,
देव पाठीशी काय करतो म्हणून भक्ताने मागे वळून पाहिले तर त्याच्या तोंडावर कुत्रे बुतून राहिले.
हं.
क्या बात,
अरे क्या बात है. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
देव म्हणाला, मुत, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
हं. मी तुझ्या पाठीशी आहे.
क्या बात है, क्या बात है,
धन्यवाद.
आता याच्यावर कवा, याच्यावर कवा.
क्या बात है, क्या बात, क्या बात है.
तर हो द्या, जर सापडली तर आहे, नाही तर नाही.
नाही नाही नाही.